नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी bhushanjadhav, नाशिक कांदा bhushanjadhav या चॅनलवर तुम्ही कांदा आणि मक्याचे लाईव्ह व्हिडिओ बघत असतात. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे चॅनल फक्त शेतकरी बांधवांसाठीच आहे.
दिनांक 27 आणि 28 तारखेला मुंगसे येथील कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवण्यात येत आहे. कारण आज थंडी असल्यामुळे जे जुने माल आहेत, जुन्या मालांना जो कोंब फुटून त्याची प्रतवारीसाठी जी अडचण येत आहे आणि लेबर अभावी जे काम होत नाही आहे आणि त्या हिशोबाने शेतकऱ्यांना दर मिळत नाही आहे. त्या माध्यमातून मुंगसे येथील सर्व व्यापाऱ्यांनी एक ठाम निर्णय घेतला की उद्या आणि परवा 2 दिवस मार्केट बंद ठेवून जो माल आहे तो निकासी होईल आणि सोमवारपासून आपलं बाजार समिती सुरळीतपणे चालू होईल.
बोला नाथ बाबा की जय.
काय
1 रुपये डालन दे ना.
कुठले दादा? काय भाव गेले कांदा?
952.
बियाणं कोणतं होतं? काय भाव गेलं कांदा? बियाणं कोणतं होतं? काय भाव गेलं कांदा? कुठले दादा? काय भाव गेलं कांदा? कुठले दादा? काय भाव गेला कांदा?
1051.
बियाणं कोणतं होतं?
प्रशांत.
1351, 1351. 8 12, 825, 830, 840, 840, 840 राहू 11, 8 12, 812.
काय भाव गेला कांदा?
101.
काय भाव गेला कांदा?
812.
कुठले आहेत तुम्ही?
टाकळी.
काय भाव गेला कांदा?
840.
कुठले आहेत तुम्ही? काय भाव गेला मक्का?
1000.
काय भाव गेला मक्का?
1200.
किती भाव?
दाभाडी.
काय भाव गेला मक्का?
1442.
किती मावचर येईल दादा?
मावचर नाही पाय का.
13 आसपास आहे ना. दाभाडी.
काय भाव गेला मक्का?
1482 रुपये.
किती मावशे येईल?
वाउचर तर काही लावलं नाही त्यांनी, पण मी चेक केलं होतं तेव्हा 15चं होतं.
काय भाव गेला मक्का?
1460.
किती मावशेर होता माल?
मावचर नाही लावलेलं.
पिंपळगाव.
काय भाव?